Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट पोलिसांनी नॅशनल हायवे क्रमांक 44च्या सर्व्हिस रोडवरील हनुमान मंदिर रिमडोहा इथं नाकेबंदी करून मॅफेड्रॉनची तस्करी रोखली. MH 32 AV 6074 क्रमांकाच्या मोपेडमधून 5.70 ग्रॅम मॅफेड्रॉन जप्त करण्यात आले. लाख रुपयाची मोपेड, 19,950 रुपये किमतीचे ड्रग्ज व 10,000चा मोबाईल, एकूण 1,29,950 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ड्रग्ज तस्करी करणाऱ्या अज्जू उर्फ मोहन प्रकाश भुसारी, वय 17 वर्ष, राहणार संत चोखोबा वार्ड, हिंगणघाट याला ताब्यात घेतलाय. ही कारवाई प्रभारी पोलीस अधीक्षक निलेश मोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, हिंगणघाटचे पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर यांच्या आदेशानं उपनिरीक्षक सुनील राम, डीबी पथकाचे हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नाईक राजेश शेंडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, रोहित साठे, मंगेश वाघमारे यांनी केली. केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.